हाय सर्वांना नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी नेक्स्ट टाइम आले होते गावाकडे सोयाबीन काढायला, त्यावेळेस मी ब्लॉग टाकले होते. त्या ब्लॉगला मला विहिरीत पोहतानीचे ब्लॉग होते माझे. त्यावेळेस ना सगळ्या जणांनी मला कमेंट केलं, ती विहीर वाटत नाही, ते डबकाड वाटतंय, ती हिर नाही आहे, डबकाड आहे, तू डबकाडीत पोहती का हिरीत पोहती तेच कळत नाही. तर मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. मी जे हिरीत पोहली होते ना तीच हिर दाखवणार आहे, कारण का त्या टायमिंगला लय पाऊस झाला होता आणि हिर पूर्ण वरून ना पूर्ण वाहत होती. आमची विहीर आहे दहा परस आहे ना लोकडे साहेब, दहा परस आहे, पण ती वरून पूर्ण वाहत होती पाऊस लय झाल्यामुळे.
हो हो दहा परत.
ह्या वर्षी किती पाऊस झाला इथं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आमच्या म्हणजे बीड जिल्ह्यात पण लय पाऊस झाला, सगळ्यांनाच माहिती आहे. आमच्या गावात पण खूप पाऊस होता, वरून वाहून गेली आमची हिर, इतकं पाऊस होता, दहा परस हिर वाहून गेली बघा मग. आणि त्या हिरीत मी पोहले, पण सगळ्या जणांनी मला कमेंट केला की ती हिर वाटत नाही, ते डबकाड वाटतंय, तू डबकाडीत पोहती, डबकाडात तर कुणी पण पोहन, हिरीत पोहून दाखव. तर मी तुम्हाला तीच हिर दाखवणार आहे, आता तुम्हाला कळेल की तीच हिर आहे म्हणून. चल चला मग, तर चला मी तुम्हाला दाखवायला लागले. हो का, हीच ती हिर आहे, तुम्ही बघू शकता. हा ही हिर आहे बघा, चौकून दाखव. विश्वास नाही आला त्यांना, वाटलं मी डबकाडात पोहते काय की. मला सगळ्या जणांनी लय कमेंट केलं माहिती का, तू डबकाडात पोहती, ते हिरीत पोहत नाहीये. त्या तीच बाजू, तिथून मी उड्या मारत होते आणि इथून वर चढत होते. लोखंडे साहेब इथून माझा व्हिडिओ बनवला होता, लोखंडे साहेबांनी उभा राहून कॅमेरा धरला होता मोबाईल, इथून उभा राहून. आणि इथपर्यंत पाणी होतं. मी ह्याच हिरीत पोहलेले आणि मला सगळेजण म्हणले की तू हिरीत पोहली नाही, तू फक्त बघा आता किती खोल पाणी गेले. त्यामुळे ना ती हिर आता तुम्हाला दिसत असेल, कारण का मी कधी खोटं कधीच बोलत नाही आणि कुणाला दाखवण्यासाठी मी पोहले नाही, कारण का मी खूप लहान होते, मी चौथीला होते त्यावेळेस माझ्या वडिलांनी मला पोहायला शिकविलेलं. आणि मी लग्न झालं माझं सातवीत, नंतर मी पोहायचं सोडून दिलं होतं. पण त्या दिवशी पाणी बघून असं खूप भारी वाटलं म्हणून मी पोहले. आणि आता पोहायचं होतं, आले होते मी पोहायला, पण पोहू शकत नाही, कारण का खाली हिरीला पायऱ्या बिऱ्या काहीच नाहीत, गॅरूची माती आहे, त्यामुळं वर चढता येत नाही, त्यामुळे पोहायचं आता नाही म्हणून मी पोहायला आले होते. म्हणूनच म्हणलं तुम्हाला दाखवावं आता की बाबा वैष्णवी खोटं बोलत नव्हती. मी भांडण करते ना तर खरंच करते. मी एखाद्याला जर जीव लावला ना मनापासून लावते, जी गोष्ट करायची ना ती मनापासूनच करते मी, माहितीये का. जसं की मी लोखंडे साहेबाला भांडते ना ती माझ्या मनापासूनच भांडते मी, तसं आहे आपलं. चार दिवस कुणी बाहेर राहून किंवा पुण्याला मुंबईला फिरून कुणी ना बदलत नसतं, त्यासाठी ना खानदानी शेतकरी आहे मी. आणि जे शेतकरीत ना त्याला माहिती, कुठं पण जाऊ द्या, त्यांची नाळ ना शेतीशी जोडलेली असते. जशी माझी नाळ ना शेतीशी जोडलेली, माझा जन्म पण शेतीतच झालाय, माझे आई वडील पण शेतकरी आहे आणि नवरा पण पुढं शेतकरी, सासू सासरे पण शेतकरी. असं नाही की आमच्या घरात ना सर्वेसला किंवा कशालाच कुणीच नाही, सगळे शेतकरी, कळालं का? सगळे आपापल्या कष्टावर आहे आणि कष्ट करूनच खात होतो आम्ही. आणि मी पण आता चार दिवस पुण्याला गेली असे नाही, सातवीत लग्न झालंय तेव्हापासून मी झुंज देते शेतीसोबत. या दोन वर्षात फक्त मी गाव सोडलेले पुण्यात, त्यामुळे वाटतंय. कमेंट ज्यांनी मला केलं ना त्याच्यासाठी व्हिडिओ काढला मी. माझं काय म्हणणं नाही, हे बघा, ज्याला त्याचा विचार करण्याची बुद्धी असती, आपला आपला आपली क्षमता असती, तो विचार नाही मला, मला काय फरक नाही पडत आहे त्यांनी कमेंट केली तरी.
पण माझी एवढीच इच्छा होती की कमेंट करताना पूर्ण तुम्ही बॅकग्राऊंड बघायला पाहिजे होतं की बाबा डबकडात मोटर कोण टाकतात, तुम्ही सांगा मला. हिरीतच मोटर असती ना, तसं आमच्या हिरीतच मोटर होती, पूर्ण दिसत होतं. पण जाऊ द्या आता, सांगितलं आता मी, हे फक्त कमेंट करण्यासाठी उत्तर होतं आणि कुणाला घाण बोलून वाईट बोलून मला रिप्लाय द्यायचा नाहीये, त्यामुळे मी प्रेमानेच उत्तर देते सगळ्यांना. कळालं का? जसं तुम्हाला समजायचं तसं समजा मग.